आपण पाहत आहात Takshashila Express, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
भटके विमुक्त समाजाला शासकीय दाखल्यांसाठी करावा लागतोय संघर्ष. अंबरनाथ येथे भटक्या विमुक्त समाजाला विशेष विद्यार्थ्यांना शैक्षणिक सवलती मिळवून देण्यासाठी आवश्यक असलेले प्रमाणपत्र मिळवण्यासाठी अनेक अडचणींना सामोरे जावे लागते आहे. या अडचणींना मुक्त करण्यासाठी भटके विमुक्त पुढे सरसावले आहेत. भटके विमुक्त सामाजिक संस्थेच्या वतीने भटके समाजाला शासकीय दाखले मिळण्यासाठी जनजागृती मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी भटके विमुक्त सामाजिक संस्थेचे अध्यक्ष सुंदर डांगे, माजी नगरसेवक परशुराम जाधव, कंजार भाट समाजाचे प्रतिनिधित्व करणारे विनोद तामचीकर, मारुती गायकवाड, मनीलाल डांगे, दीपक गायकवाड, चंद्रशेखर जाधव, विनोद परमार, प्रकाश जाधव, युवराज गायकवाड, बाबूराव गायकवाड, निलेश परमारसह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, Takshashila Express, Ambernath.
मी माजी नगरसेवक परशुराम जाधव, कैकाडी समाज अखिल भारतीय कैकाडी महासंघ ठाणे जिल्ह्याचा अध्यक्ष. तर तसंच आज डांगे साहेबांनी जो एक कार्यक्रम लावण्यासाठी आम्हाला एक विचार मांडले, तर तसं ते विचाराने आमच्या कैकाडी समाज, भटके समाजामध्ये कंजरभाट समाज आहे, राजपूत समाज आहे, टकारी समाज आहे, सर्व समाजाच्या लोकांना जो दाखले मिळत नाही, आजचे पिढीचे जो जन्मलेले इथं त्यांना काही तहसीलदारमधनं सांगता येत होतं की तुमचं मूळ गावी जाऊन तुम्हाला दाखले मिळणार आहे. तर या संदर्भात काही मंडळींनी तहसीलदारला इथं जो बोलले की आम्हाला हे दाखल्यासंदर्भात आम्हाला जरा मार्गदर्शन करावं किंवा त्यांनी दा दाखले मिळवून देण्याबाबत, पण त्यांनी जो कार्यक्रम लावला आहे त्या का कार्यक्रमचं मी स्वागत करतो. आणि या कार्यक्रमाने जे आमचे समाजाचे जेवढे बी लोक आहेत त्यांना ज्यांना अडचण आहे जाती जातीचं दाखल्याचं, तर आज इथं आम्ही एक छोटासा मीटिंग लावून कैकाडी समाज हॉल आहे राष्ट्रीय संत कैकाडी महाराजांचं, तर या हॉलमध्ये आम्ही मीटिंग लावलं ना इथं आता प्रत्येकाने आपल्या आपल्या विभागात जाऊन आपल्या आपल्या जातीचे लोकांना सांगायचं की तुम्हाला जा दाखलेबद्दल काय अडचण असेल तर चोवीस तारीखला तहसील अंबरनाथ इथं यायचं आहे आणि तिथं आपलं मार्गदर्शन करता येईल. व तसंच त्यांना जे फॉर्म वगैरे असेल ते जातीचं दाखल्याचं भरायचं ते सगळं फॉर्म वगैरे सबमिट करून आणि तहसीलनी एक कमिटी बसून प्रांत कलेक्टर यांच्याकडनं की आम्हाला दाखले इथंच कसं मिळतील याचा त्यांनी प्रयत्न करणार आहेत आणि आम्ही त्यांचं बी स्वागत करतो. आम्हाला या जातीचं दाखले इकडं मिळावं, कारण बरेच लोक सगळेच आपल्या आपल्या गावी जाऊन दाखले काढण्यात त्यांना अडचण होतो किंवा कोणाला त्रास होतो, कोणाला पैशाचा अडचण असतो, मग ते सगळं गोरगरिबांना हे होऊ नये किंवा आहे त्या ठिकाणी अगर दाखला मिळालं तर खूपच चांगलं होईल, हे आमचा प्रयत्न राहील. आणि तसेच मी भटक्या विमुक्तचं सर्व नेते मंडळींचं किंवा पदाधिकाऱ्यांचं मी स्वागत करतो आणि इथं कार्यक्रम इथं संपन्न झालेला आहे असं जाहीर करतो आणि सगळ्यांना आवाहन करतो कैकाडी समाज, इतर जेवढे भटके विमुक्त समाजचे जेवढे बी आहेत सामाजिक, त्यांना सगळ्यांना आवाहन करतो की आपल्या आपल्या जातीच्या दाखल्यासंदर्भात किंवा उत्पन्न दाखल्यासंदर्भात, नॉन क्रिमिनल दाखल्यासंदर्भात काय असेल तुमचं अडचण, तिथं तहसीलमध्ये त्याचं पाठपुरावा करता येईल. तुम्ही सर्वांनी तिथं यावे, मी असं विनंती करतो.
धन्यवाद. नमस्कार, मी सुंदर डांगे. आज अंबरनाथमधील इथं वेस्टला कैकाडी समाजाचे जे काही कार्यकर्ते आणि अधि अधिकारी आणि पदाधिकारी आहेत, नेते आहेत, त्यांच्यावर आज मीटिंग झाली आणि त्यामध्ये भटके सामाजिक संस्थेच्या वतीने व तहसील कार्यालयाच्या वतीने जातीचे दाखले कसे मिळतील ही जनजागृती अभियानाचा हा आजचा टप्पा जो होता तो आम्ही इथं आज आलेलो आहे आणि सगळी माहिती यांना दिल्यानंतर त्यांनी सगळ्यांनी चोवीस तारखेला आपल्या दाखलेसाठी लागणारे कागदपत्र घेऊन ते तहसील कार्यालयाला हजर राहणार आहेत अशी माहिती मला इथं भटके विमुक्तातील क कंजारभाट समाज आणि कैकाडी समाज हे जे शटलमॅनमध्ये आहेत या लोकांनी दिलेली आहे आणि ते चोवीस तारखेला ते सगळे दाखले घेऊन दा कागदपत्र घेऊन चोवीस तारखेला तहसील कार्यालयात येणार आहे. धन्यवाद.
धन्यवाद.
आज भटकेमुक्त सामाजिक संस्थेमार्फत जो जनजागृती कार्यक्रमाचा जो पंधरवड्याचं काम चालू आहे, तर श अंबरनाथ शहरामध्ये ठिकठिकाणी ठिकठिकाणी जाऊन जे जनजागृती अभियान केलं आहे, त्याच माध्यमातून आज आम्ही कैकाडी गल्ली शास्त्रीनगरला आलो आहोत आणि इथे आज कैकाडी समाजाची मिटिंग घेतली आणि त्यांची जनजागृती केली की तुमच्या समाजात जर दाखले नसतील तर तुमच्या लोकांना चोवीस तारखेला तहसील कार्यालय येथे घेऊन यावं आणि ज्यांच्याकडे दाखले नसतील त्यांच्या दाखल्यांची अडचण दूर होईल. तसेच आमच्यासाठी एक गर्वाची गोष्ट आहे की आपल्या भटके विमुक्त समाजातील अण्णा आमचे परशुराम अण्णा यांना एक भटके मुक्तांचं तालुका अध्यक्षपद मिळालं आहे. त्यांचं मी हार्दिक अभिनंदन करतो आणि आमच्यासाठी लढा लढण्यासाठी आमचे अण्णा आहेत, भटक्यामुक्तांचे अण्णा आहेत आणि शिवसेना पक्षाकडून त्यांना अंबरनाथ तालुका अध्यक्षपद दिलेलं आहे भटक्यामुक्तांचं.
शिवसेना शिवसेना पक्षात.